अर्थहीन बडबड करायची नाही. हे सम्यक वाचेचे प्रमाण नाही. सम्यक कर्मात ही योग्य वर्तनाची शिकवण देते आणि दुसऱ्यांच्या भावना आणि दुसऱ्यांचे हक्क मान राखून प्रत्येक कृती करावी अशी त्यांची शिकवण आहे. तथागत म्हणाले की प्रत्येकानं एखाद्याचे वर्तन ज्यावेळी ज्या नियमाशी सुसंगत असते त्यावेळी ते सम्यक कर्मांची सुसंगत आहे असे समजावे. प्रत्येक व्यक्तीला आपला चरितार्थ चालवायचा असतो, परंतु चरितार्थाचे अनेक मार्ग आहेत. काही वाईट आहेत, काही चांगले आहेत, ज्यांच्यामुळे इतरांची हानी होते किंवा इतरांच्यावर अन्याय होतो ते वाईट मार्ग होत. दुसऱ्यांची हानी किंवा त्यांच्यावर अन्याय न करता जगण्यापुरते मिळण्याचे जे मार्ग ते चांगले होत, त्याला आपण सम्यक आजीविका म्हणतो. सम्यक आजीविका म्हणतात त्याला. आणि सम्यक व्यायाम, सम्यक व्यायाम म्हणजे अविद्या नष्ट करण्याचा प्राथमिक प्रयत्न, सुरुवातीचा प्रयत्न, अविद्या नष्ट करणं. आणि त्याच्या पुढचा पुढचा भाग जो आहे तो सैव्य स-, स-, सम्यक व्यायामाचे चार हेतू असतात. तथागत म्हणतात सम्यक जे ना व्यायामाचे चार हेतू असतात. अष्टांगिक मार्गाशी विरोधी अशा चित्तवृत्तीला प्रतिविरोध करणे हा हेतू होय. अशा प्रकारच्या ज्या चित्तवृत्ती अगोदरच उत्पन्न झाल्या असतील तर त्या दाबून टाकणे हा दुसरा हेतू होय. अष्टांगिक मार्गाला आवश्यक अशा चित्तवृत्ती उत्पन्न करण्यात माणसाला सहाय्य करणे हा तिसरा हेतू होय. अशा प्रकारच्या ज्या चित्तवृत्ती अगोदरच अस्तित्वात आल्या असतील त्याची वाढ आणि विकास करणं हा चौथा हेतू होय. सम्यक स्मृतीला जागरूकपणा आणि विचारीपणा याची आवश्यकता असते आणि मनाची सतत जागृती हा त्याचा अर्थ होय. आणि दुष्ट वाचनावर मनाचा पहारा ठेवणे हे सम्यक स्मृतीचे दुसरे नाव होय. परिवर्जक हो, तथागत गौतम बुद्ध म्हणतात परिवर्जक हो, सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम आणि सम्यक स्मृती प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसाच्या मार्गावर पाच अडथळे, पाच बंधने असतात. जे जे लोक ह्या या मार्गाने चालतात. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती हे हे प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसाच्या मार्गावर पाच अडथळे, पाच बंधने असतात. मग ते पाच बंधने कोणती? पाच बंधने कोणती? मार्ग अनुसरताना पाच अडथळे येतात. मग ते पाच अडथळे कोणते? तर पाच अडथळ्यामध्ये लोभ आहे, द्वेष आहे, आळस आहे, सुस्ती आहे, संशय, अनिश्चय हे पाच अडथळे आहेत. हे पाच अडथळे आहेत. म्हणून हे अडथळे दूर करणे आवश्यक आहे. जर आपण या पाच अडथळ्यांना दूर केलं तर आपण हे अडथळे दूर जर झाले आपल्याकडून तर आपण दूर करण्याचा मार्ग जो आहे पुढचा तो म्हणजे आहे समाधी मार्ग. परंतु परिवर्जक हो, तथागत गौतम बुद्ध म्हणतात, परिवर्जक हो, सम्यक समाधी म्हणजे समाधी नव्हे हे लक्षात घ्या, तिचे स्वरूप अगदी निराळे असते. तथागत म्हणतात की सम्यक समाधी जे आहे हे लक्षात घ्या आणि तिचं जे स्वरूप असते तेही एकदम वेगळं असते, अतिशय निराळ असते. समाधी म्हणजे केवळ चित्ताची एकाग्रता नाही, त्यामुळे अडथळ्यांना केलेला अटकाव हा देखील तात्पुरत्याच प्रकारचा असतो. म्हणून मनाची स्थायी स्वरूपाचे वळण लावणे आवश्यक आहे. अशा प्रकारे कायम स्वरूपाचे वळण हे केवळ सम्यक समाधीनेच लावता येते. समाधीमुळे अडथळ्यांना फक्त तात्पुरता अटकाव होतो, म्हणून ती केवळ नकारात्मक स्थिती होय आणि तिच्या मनाला वळण लावणे जात नाही. आणि सम्यक समाधी ही वास्तवात्मक असते. ती मनाला एकाग्रतेचे आणि एकाग्रतेच्या काळात कुशल कर्माची विचार करण्याचे शिक्षण देते आणि त्याला अनुसरून अडथळ्यामुळे निर्माण होणाऱ्या अकुशल कर्माकडे आकर्षित होण्याची मनाची प्रवृत्ती नष्ट करते. म्हणून सम्यक समाधी मनाला चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची व चांगल्या गोष्टीचीच नेहमी विचार करण्याची सवय लावते. म्हणून सम्यक समाधी ही जी कृती करण्यास आवश्यक अशी प्रेरणा मनामध्ये निर्माण निर्माण करीत असते. बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय नत्थि मे शरणं वयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं वयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. दररोज चालू आहे आणि पुढे चालू राहणार आहे. आपला पहिला खंड या ठिकाणी पहिला खंड आपण समाप्त केला आणि दुसऱ्या खंडाचं वाचन सध्या चालू आहे. हा दुसरा खंड सुद्धा एक दोन दिवसामध्ये संपून जाईल आणि हे क्रमशः वाचन.
वर्षावासाच्या काळामध्ये अनेक विहारावर बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथांचं वाचन सुरू असतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी नालंदा बौद्ध विहार विष्णुपुरी या ठिकाणी सुद्धा मागील अनेक वर्षापासून या ठिकाणी ग्रंथवाचन चालू आहे. ग्रंथवाचक, आपलं नाव सांगा आणि किती दिवसापासून या ठिकाणी ग्रंथवाचन करता, काय काय उपक्रम या ठिकाणी राबवले जातात, किती लोक उपस्थित असतात?
मी गौतम पुंडलिक गोडबोले, राहणार विष्णुपुरी. या ठिकाणी अकरा जुलैपासून ते आजच्या तारखेपर्यंत अविरतपणे ग्रंथ वाचन चालू आहे आणि दरवर्षीसुद्धा चालू असते. आमची एकच इच्छा आहे की इथं ज्यांना वाचन चळवळ ज्यांना राब राबवावी, वाचनाची सवय लागावी आणि त्याचबरोबर हे नालंदा बौद्ध विहार हे ज्ञानस्त्रोत केंद्र बनावं अशी माझी इच्छा आहे. म्हणून हे ग्रंथवाचन आमचं दरवर्षी चा चालू असते आणि याही वर्षी अगदी अविरतपणे लोकांचा ज्यांना या ठिकाणी ऐकण्याचा प्रतिसादही चांगला आहे आणि दरवर्षी धम्म आणि बुद्ध आणि त्याचा धम्म हे जे बाबासाहेब आंबेडकर लिखित ग्रंथ जो आहे त्याचं अविरतपणे दरवर्षी चालू असते वाचन आणि ते आम्ही या ठिकाणी अविरतपणे करत असतो.
अंदाजा किती वर्षापासून वाचन करता तुम्ही?
मी माझ्या अगोदर सोनकांबळे साहेबांनी दोन वर्ष वाचलं आहे, यावर्षी मी वाचत आहे.
अच्छा. अच्छा.
त्याच्या अगोदर आमचे हे ज्येष्ठ बौद्ध उपासक लक्ष्मणरावजी हटकर हे त्याच्या आधी वाचत होते. मी मी तिसऱ्या क्रमांकाला आहे.
अ, इतर काही उपक्रम राबवले जातात जसे पौर्णिमेचे वगैरे इतर?
दर दर पौर्णिमा या ठिकाणी साजरी करण्यात येते. प्रत्येक पौर्णिमा, दर महिन्याला येणारी पौर्णिमा ही या ठिकाणी अगदी व्यवस्थित धार्मिक पद्धतीनं विधिवत अशी या ठिकाणी पौर्णिमा साजरी करण्यात येतात दर दर महिन्याला.
आता तुम्ही म्हणालात की हे विहार जे आहे ते ज्ञान केंद्र व्हावं, तर बाबासाहेबांची संकल्पना अशी होती की प्रत्येक विहार जे आहे ते संस्काराचं केंद्र बनलं पाहिजे, ज्ञान केंद्र बनलं पाहिजे.
परत
त्या ठिकाणी आता गावोगाव अशी एक अ, चालू झालं की गाव तिथे विहार आणि विहार तिथे वाचनालय, गाव तिथे विहार आणि विहार तिथे वाचनालय झालं पाहिजे, अशा प्रकारची संकल्पना आहे. तर आपल्याकडं काही वाचनालय करण्यासाठी काही सुविधा किंवा वाचक वाचन जे आहेत ते वाचक वाढला पाहिजे आणि त्या धम्म वाचनाबरोबरच जे शैक्षणिक वाचन आहे, जसे स्पर्धा परीक्षेचे मुलं परीक्षा देत असतील, एम पी एस सीचे असतील, यू पी एस सी असे असेल, तर नुसतं तीन महिने ग्रंथ वाचल्यावर काही होणार नाही, तर त्यासोबतच मुलांचं शिक्षणसुद्धा झालं पाहिजे.
आम्ही प्रयत्नरत,
यासाठी आपण या ठिकाणी काही प्रयत्न करणार आहात का, इतर लोकांकडून दान घेऊन म्हणा किंवा या गाववासियाकडून?
पूर्ण पूर्ण आमचा प्रयत्न असेल की या ठिकाणी शैक्षणिक चळवळ तर आहेच आहे आणि त्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांसाठी, महाविद्यालयीन मुलांसाठी, स्पर्धा परीक्षेचे तयारी करण्यासाठी असे उपक्रम या ठिकाणी आमचा मानस आहे आणि त्यासाठी मी प्रयत्नशील आहोत. या विहाराचं पूर्ण बांधकाम ज्या ज्या वेळेला होईल तर ते तुम्हाला लक्षात येईल की इथं वाचनालयसुद्धा आहे आणि त्याच्यातून शालेय मुलांबरोबरच महाविद्यालयीन मुलं आणि त्याच्यानंतर असे काही उपक्रम करणार आहोत की ज्याच्यातून थोडाफार ज्ञानही मिळेल आणि ज्ञानाबरोबर थोडासा जे ना शारीरिक व्यायाम करण्याचा या आमचा मनोदय आहे. पाहू पुढे काय होते ते.
विहार तर या ठिकाणी परिपूर्ण झालेलं दिसतंय म्हणून वरचं काम चालू आहे.
आहे, वरचं काम चालू आहे सध्या.
ठीक आहे, निश्चितपणेच तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी वाचनालय निर्माण करसाल, आमची एक टीम आहे महाविहार परिवाराची परिपूर्ण टीम. आम्ही मागे एक मुगट या ठिकाणी सुद्धा एक वाचनालय निर्माण केलं, त्या ठिकाणी एक शंभर ते दीडशे पुस्तकं आमच्या टीमने दिली आहेत. तुम्ही जेव्हा केव्हा निर्माण करसाल ते आम्हाला अवश्य कळवा.
नाही,
त्या ठिकाणी तुम्हाला जे काही सहकार्य होईल तेवढं करू. शक्य झाल्यास तुम्हाला जर ह्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जर एखादं वाचनालय निर्माण करता आलं तर करावं, अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच करणार आहोत सर, आम्ही नक्कीच करणार आहोत, कारण त्या मार्गाने आम्ही चाललो आहोत.
ठीक ठीक चालेल,
कारण गेल्या वेळेलाच आमचा जे मनोदय होता पण तो थोडा प्रतिसाद कमी मिळा मिळाला, पण यावर्षी प्रतिसाद आहे आणि सगळ्या मुलांच्या युवकांच्या मनामध्ये जे ना तेच आहे की इथं या ठिकाणी वाचनालय चांगल्या प्रकारे व्हावं आणि हे नालंदा बौद्ध विहार एक संस्कार केंद्र बनावं, असे आम्हा सर्वांची गावकऱ्यांची इच्छा आहे.
ठीक, धन्यवाद सर.